जय भवानी. आज सकल मराठा बार्शी तर्फे सर्वसामान्य कोणत्याच लोकांना अडचण होऊ नये म्हणून सर्वानु सर्वानुमते या ठिकाणी बार्शी बंद पाळण्यात आलेला नव्हता. पण आज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणासाठी उपोषणासाठी बसलेले आहेत, त्यांची जी परिस्थिती आज खालावलेली आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व सकल मराठा समाजातर्फे उद्या दिनांक पंधरा तारीख या ठिकाणी सकल मराठा समाजातर्फे अन्नत्याग आंदोलन आणि रास्ता रोको आंदोलन हे आत्ता करण्याचं सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी मीटिंगमध्ये ठरलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की आपल्यासाठी आपल्यातलं एक आजपर्यंत न मिळालेला असा माणूस आणि आपल्या समाजासाठी खरोखर जो आरक्षण मिळवून देईल असं प्रत्येक समाज घटकाला वाटत आहे, असा एक आपल्यातला माणूस आज उपोषणाला बसलेला आहे. यापूर्वी अण्णासाहेब पाटलांचं बलिदान गेलेलं आहे, अण्णासाहेब जावळे पाटलांचं बलिदान गेलेलं आहे. असंच एक नव्या मराठा नेत्याचं बलिदान जाऊ नये याच्यासाठी सर्व समाज प्रचंड अस्वस्थ झालेला आहे. तर सर्वांनी उद्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाला या ठिकाणी आपण सगळ्यांनी बळकटी देण्यासाठी उद्याच्या दिवशी या आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावं असं सकल मराठा बार्शीतर्फे आम्ही आवाहन करत आहोत. जय भवानी.
रस्ता रोको आंदोलन किती वाजता आणि कुठं होणार आहे?
उद्या बार्शी येथील स्टँड चौकामध्ये सकाळी अकराच्या दरम्यान रस्ता रोको होणार आहे आणि बार्शी तहसील येथे सर्व समाजाच्या वतीने अन्नत्याग आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सर्व समा मराठा बांधवांनी, जरांगे पाटलांवर प्रेम करणाऱ्या सर्व ओबीसी बांधवांनी या उद्याच्या उपोषणाला हजेरी लावून मराठा आंदोलनाला आपण आरक्षणाच्या आंदोलनाला शक्ती द्यावी अशी मी नम्र विनंती करतो. जय भवानी.